मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. रावेरचा पिनकोड नंबर आहे 4255508 आणि माझा मोबाईल नंबर आहे 9850015558 8. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची कुठेही शाखा नाही. बुधवारी कार्यालयाला अवकाश असतो, सुटी असते. त्याचप्रमाणे आपल्याला जर मला मोबाईल करायचा असेल तर बुधवार सोडून रोज सकाळी 9 किंवा 10 ते 2च्या दरम्यान करावा. काही अर्जंट असेल तर 4 वाजेपावतर केला तरी चालेल. मला प्रत्यक्ष भेटायचं असेल तर एक दिवस अगोदर मोबाईल करा आणि निघताना पण करा. काही जण अगोदरच्या दिवशी मोबाईल करता आणि दुसऱ्या दिवशी त्यांना काही कारणास्तव येता येत नाही आणि ते येत नाही, परंतु मी मग अडकून पडतो आणि मग इतरांची सेवा मला करता येत नाही, कामं करता येत नाही. याच्यासाठी जो निघताना मला मोबाईल करेल त्याच्यासाठी मी माझ्या कार्यालयात हजर राहील. रावेरमध्ये लक्ष्मीनारायण मंदिरची मागची बाजू माझी आहे. काही तुम्हाला माझा पत्ता अवगत झाला नाही, सापडला नाही रावेरला आल्यावर, तर अलंकार बोरकर ज्वेलर्स आणि विक्रम बोरकर ज्वेलर्स या शोरूमच्या आतमध्ये जा, बाहेरून चौकशी करू नका आणि मग त्यांना सांगा की आम्हाला गुरुजींकडे जायचं आहे, ती माणसं माझ्याकडे घेऊन येईल. अलंकार बोरकर आणि विक्रम बोरकर ज्वेलर्स इथून एक अर्धा मिनटाच्या अंतरावर माझं कार्यालय आहे. बाजूला लक्ष्मीनारायण मंदिर आहे. फुलवाले ओट्यावर बसलेले असतात, त्या फुलवाल्याच्याच ओट्याच्या बाजूने गेले की लगेच माझं कार्यालय बोरकर गुरुजी. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची कुठेही शाखा नाही. आमच्या स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आम्ही 2 यंत्र सर्वांना विनामूल्य देत आहोत. ही सर्व कार्य सिद्धी यंत्र आहे, लक्ष्मी यंत्र आहे, कुबेर यंत्रासह आहे. हे अभिमंत्रित आम्ही करून देत असल्याकारणाने आपल्याला कुठलीही पूजापाठ अभिषेक करण्याची गरज नाही, प्राणप्रतिष्ठा करण्याची गरज नाही. आपल्याला फक्त ती काच फ्रेम करूनच लावावी लागेल, अशी लावता येणार नाही, चालणार नाही किंवा ती प्रेरित होणार नाही आणि त्याच्यापासून आपल्याला काही लाभ होणार नाही. म्हणून आपल्याला जर करायचं असेल तर काच फ्रेम करायची आणि ही सर्वांना दिसेल अशी लावायची. ही देवघरातली यंत्र आपली नाही किंवा ही इतर कुठल्याही विशिष्ट जाती धर्माची नाही, ही सर्वांना चालणारी अशी यंत्रसिद्धी आहे. म्हणून सर्वांना ही चालणारी यंत्रसिद्धी असल्या कारणाने सर्वजण आपण याचा उपभोग घेऊ शकतात.
आपलं कुठलेही कार्यालय असो, ऑफिस असो, दुकान असो, व्यवसाय कुठलाही असो, ज्वेलरचा असो, किराणा मालाचा असो, सलूनचं दुकान असो, ब्युटी पार्लर असो, मेडिकलचं दुकान असो, ऑफिस असो, आपले खानावळ असो, रेल्वेचं बुकिंग ऑफिस असो, आपलं ट्रॅव्हलचं बुकिंग ऑफिस असो, इतर कुठलंही असो, जिथे पैसा उद्योग चालतो त्या ठिकाणी कारखानदारी ठिकाणी आपण सर्वांना दिसेल अशी लावावी. म्हणजे सर्वांची टोक नजर बाधा दूर येते व आलेला पैशाचं पण शुद्धीकरण येतो, कारण सर्वच पैसा शुद्धी स्वरूपात असतो असं नाही. मग अशुद्ध स्वरूपात आलेला पैसा हा आपल्याला अशुद्ध रूपात आपण जर वापरला तर त्याचा भोग भोगावा लागतो. म्हणून तो शुद्ध स्वरूपात येणं याच्यासाठी जी रचना या यंत्रसिद्धीत झालेली आहे. असो, आजचा कार्याचा विषय वेगळा आहे. हा विषय हा माझा नाही, माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांचा विषय आहे. मी फक्त माझ्या मुखातून तिचं ज्ञान तुम्हाला आज सांगणार आहे. काही व्यक्ती निघून जातात, स्वर्गवासी होतात, परंतु त्यांचा अमूल्य असा ठेवा हा जगासाठी उपयुक्त होत असतो. माझी पत्नी ही अगाध प्रकांड पंडित ज्योतिषशास्त्रात होती. तिने काही लेखन लिहून ठेवलेलं आहे, ते मला आता सद्य स्वरूपात अवगत झालेलं आहे. त्याच्यातील एक भाग मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. माहिती तिची आहे, बुद्धी तिची आहे, विद्या तिची आहे. मी फक्त माध्यम या स्वरूपात आहे. म्हणून आज मी गुरुवर्य हा शब्द तिला लावत आहे. गुरुवर्य स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला आपण सुरुवात करूया. आजचा कार्याचा विषय हा ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून ज्योतिषशास्त्रागतच आहे, पण जरा नवखा आहे. आपल्याला कोणी सांगितलं असेल की नसेल आपण बघावं. माझी पत्नी गुरुवर्य स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना प्रथम अभिवादन करून आजच्या कार्यक्रमाला आपण आरंभ करत आहोत. आजच्या कार्याचा विषय हा एक नवीन आगळा वेगळा आहे. आजच्या कार्यक्रमाचा विषय हा माझा मुळीच नाही, हे मी अगोदर सांगितलं आहे. या विषयाची माहिती मला जरा पण नाही आहे. आज काही कागदपत्र चालता चालता माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांचे हस्तलिखित मला अवगत झालेले आहे, कागदपत्र अवगत झाले. त्याच्यातील एक कागदपत्राचा उल्लेख मी आज करत आहे. मनुष्य ह्या जगातून निघून गेल्यावरही आपल्या वंशासाठी संपत्ती इतर काही ठेवून जातो. त्याप्रमाणे हा साहित्याचा ज्योतिषशास्त्राचा ठेवा माझी पत्नी ठेवून गेलेली आहे, तो मी जगापुढे सादर करीत आहे. त्याचप्रमाणे आज माझी पत्नीस गुरुवर्य हा शब्द मला मुद्दामून लावावा लागत आहे.
खऱ्या अर्थाने ती माझी गुरुच होती, त्याचमुळे मी ज्योतिषशास्त्र शिकलो हे तितकंच खरं आहे. विश्वज्योतिषाचार्य मी तिच्याचमुळे झालो हे पण तितकेच सत्य आहे. त्यांनी लिहून ठेवलेले अमूल्य ज्ञान मी आज थोडासा भाग मी तुमच्यापुढे ठेवीत आहे. आपण घराबाहेर जातो, घराबाहेर नेहमी पडतो, अनेक वेळेला पडतो, बाहेरून घरात येत असतो, अनेक वेळेला येत असतो. काही प्रवासाच्या निमित्ताने घराच्या बाहेर जातो, तर काही प्रवास लांबवरचा असतो, काही जवळचा असतो. किराणा मालाला गेले, भाजी बाजाराला गेले, मैत्री गेले, फिरायला गेले, रात्री गेले, दिवसा गेले, सकाळी गेले, पहाटे गेले, केव्हाही ती वेळ कुठलीही असो, पण आपण जाता येता रस्त्याने जातो. घरात नाही, घराच्या बाहेरील रस्ता, मग ते अंगण असलं तरी चालेल. तर अशा ह्या रस्त्यामध्ये काही वस्तू आपल्या लहान सहान सापडत असतात. आता या लहान सहान वस्तू ज्या सापडतात त्या एखाद्या व्यक्तीला सापडतात, सगळ्यांना नाही सापडत. सगळ्यांच्या दृष्टीमध्ये ती नजरेत पडत नाही, पण एखाद्याच्या नजरेत पडते. मग ही जी वस्तू पडते ती भाग्याचं संकेत असते, शुभ किंवा अशुभ. मग ह्याचा उलगडा माझ्या पत्नीने केलेला आहे. फार सखोल ज्ञान तिला होतं, ते ज्ञान मी मुद्दामून जगापुढे ठेवत आहे. आता जी आपण लाला ती दिसते, एखाद्याला दिसते, मला दिसत नाही, तुम्हाला दिसते, एखाद्या लहान मुलाला दिसते, बाईला दिसते, स्त्रीला दिसते, ती कुठल्याही प्रकारची असो, ती वस्तू दिसण्यामध्ये ज्या काही वस्तू दिसतात, काही वस्तू शुभकारी असतात, काही अशुभकारी असतात. या दोघाचा उलगडा माझ्या पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई यांनी केलेला आहे, तो आपण बघणार आहोत आज. तर अशी एखादी वस्तू आपल्याला सागणे आणि आपल्याला ती निश्चितपणे भाग्यवान करत असते, लक्ष्मीप्रद करत असते, आपल्या सगळ्या समस्या मिटवून टाकते. काही एखादा गंभीर आजार असेल तो सुद्धा नष्ट होतो. एवढं सापडलेल्या वस्तू ती साधी गोष्ट नाही आहे. वस्तू सापडणं ही महत्त्वाची गोष्ट आहे. ती आपल्या नशिबात असेल, आपल्या दैवात असेल तर सापडेल. आपल्या दुर्भाग्यात असेल तर त्याप्रमाणे ती वस्तू सापडेल. आता दुर्भाग्यात असलेली वस्तू दिसली तर ती उचलायची नाही, आणि सौभाग्यकारी, शुभकारी, भाग्यकारी असली तर ती उचलायची, हे लक्षात ठेवा. मग दुर्भाग्यकारक वस्तू कोणत्या त्याचा पण उलगडा माझ्या पत्नीने केलेला आहे. त्या वस्तू उचलायच्या नाही, त्या टाळून जायचं. त्याच्यावर पाय नाही पडला तर फार उत्तम, असं दुरून सरून निघून जायचं. वाहनात असाल त्याच्यावर वाहन गेलं तर काही हरकत नाही, पण वाहन थांबवता आला आणि ती वस्तू तुम्हाला उचलता आली तर फार महत्त्वाची आहे. परंतु मागची पुढचं वाहनं पाहावे लागतील तुम्हाला.
अशा योगाचे आहे. पैदल चालत असताना, मोटरसायकलवर चालत असताना, साधारण सायकल चालत असताना आपण जे बघणार आहोत ते आहे. तर अशा ह्या आहे. तर ह्या काही दुःख असल्या ते दुःख करतील, आपल्याला काही दुर्धर आजार असतील त्या देखील त्यातून मुक्ती मिळेल. काही आर्थिक समस्या आपल्या असल्यास, कर्जबाजारी समस्या असल्यास त्यातून आपल्या ह्या समस्या संपतील, आपल्याला मुक्ती मिळेल. विवाह होत नाही, संतती होत नाही, नोकरीचा शोध चालू आहे, कामधंदा नाही, कामधंद्यामध्ये यश नाही, आजारपण आहे, परीक्षेमध्ये नापास होतो, मन चंचल होते, बुद्धी चालत नाही, व्यवहार चालत नाही, दुर्धर आजार आहे, पोटाचे आजार आहे, मेंदूचे आजार आहे, गंभीर आजार आहे, ऑपरेशनची स्थिती येऊन पोहोचली आहे. अशा या सर्वांच्यासाठी हे संकेतशास्त्र आहे सापडल्याचं. या लहानसहान वस्तू मिळणे हे ज्योतिषशास्त्राप्रमाणे आपल्याला संकेत आहे, हे लक्षात घ्या. या वस्तू निश्चितच वारास मिळणे आणि त्यानुसार शुभ अशुभ संकेत ह्या त्यामुळे आपल्याला मिळत असतात. आता अशुभ वस्तू दिसली तर मग काय करायचं, ती टाळून जायची. म्हणजे ती टाळली म्हणजे तुमचं अशुभ त्या दिवशी टाळलं जाईल. मात्र अशुभ वस्तू टाळली जात असताना घरात मात्र हातपाय धुवूनच जायचं. आणि शुभ वस्तू असली तर आपल्याला ती तुळशीमध्ये तुळशीचं पान, तुळशीची मंजुरी पाण्यात टाकायची आणि त्या पाण्याने ती पवित्र करायची, स्वच्छ धुवून घ्यायची आणि ती कुठे ठेवायची, तिचा उपयोग कसा करायचा आता आपण ते बघणार आहोत. याविषयीचे ज्ञान माझी पत्नी गुरुवर्य स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर या आपणासकरिता मी फक्त त्यांच्यामार्फत, आज त्या हयात नाही, परंतु त्यांची जी विद्या आहे ते मी तुम्हाला सांगत आहे. काही व्यक्ती जगापुढे महान असतात, असाच हा अमूल्य ठेवा मी तुम्हाला देत आहे, सांगत आहे. वस्तू कोणती वारी कोणती लाभदायक, कोणती हानिकारक ठरणार आहे हे आपण आता बघणार आहोत. शुभकारी वस्तू घरी आणा, तुळशीचं पान पाण्यात टाका, त्या पाण्याने ती वस्तू शुभ करून घ्या, पवित्र करून घ्या. ती वस्तू काय करायचे, कुठे ठेवायचे हे आपण आज बघणार आहोत. अशुभकारी वस्तू उचलू नका, ती टाळा. त्यावर पाय पडणार नाही ह्याकडे बघा आणि चुकून पडला तरी काही चिंता करू नका. रविवारी आपण बघूया. रविवारी तुम्हाला पितळी नाणं दिसले, मग ते किती रुपयाचं असो, आता 10 रुपयाचं पितळी नाणं आहे, 5 रुपयाचं पण पितळी नाणं आहे, पूर्वी 2 आण्याचं पितळी नाणं होतं, 1 आण्याचं पितळी नाणं होतं, किंवा नाण्यासदृश्य वस्तू असली एखादी तरी ती चालेल, पण ती पितळाची असायला हवी. त्याचप्रमाणे तांब्याचं नाणं तुम्हाला मिळालं असलं पाहिजे. तांब्याचं नाणं न असताना एखादा तांब्याचा जर वायसरसारखा भाग मिळाला, काही मिळाला तरी तो चालेल. तर हे तांब्याचं आणि पितळी नाण्याचं हे आहे, हे घरी आणा आणि त्या पाण्याने स्वच्छ करून घ्या आणि हे पैशाच्या जागेत ठेवा. याच्याने तुमची धनवृद्धी होईल, लक्ष्मी प्रसन्न होईल.
सर्वांच्या घरातील जे काही दुर्धर आजार असतील, सारखे आजार असतील ते निघून जातील, त्याला पूर्ण विराम मिळेल. काही दुर्धर आजार असतील, सुरू असतील तर त्यावर उपाय म्हणून तुम्हाला त्यातून मुक्तता होईल. ऑपरेशन असेल तर ते टळेल सुद्धा. हा योग असत असताना धनवृद्धी होणार आहे. पण या दिवशी लोखंडाची वस्तू, वायसर, पांढरे नाणे असे असेल तर ते मात्र कदापि उचलू नका, ते टाळून पुढे जा, कारण हे हानिकारक आहे. त्या दिवशी सापडणं हे अशुभ संकेतकारक आहे. शुभ संकेत आहे पितळी नाणं आणि तांब्याचं नाणं किंवा तांब्याची वस्तू किंवा पितळ्याची वस्तू किंवा थोडासा लहानसा तुटका ताटका भाग असला तरी चालेल. असं असताना सोमवार आपण बघूया. सोमवारी पितळी नाणे, तांब्याचे नाणे असे असले तर ते घरी आणा आणि घरी असताना झोपण्याच्या खोलीमध्ये ठेवा. मानसिक चिंता व्यथा ह्या दूर होतील. विद्यार्थ्यांच्या टेबलावर ठेवा, त्यांची चंचलता दूर होईल, अभ्यासात त्यांचं लक्ष लागेल. काही घरामध्ये काही मतिमंदपणा असेल, बुद्धी चालणार असेल, वेडेपणा असेल किंवा काही चुकीचे मार्ग असतील, काही छंदफंद विकार असतील, त्यांच्या उशीखालीही ठेवा, दुसऱ्या दिवशी काढून घ्यायची. आता हे कोणची आहे? सोमवारी पितळी नाणे आणि तांब्याचे नाणे किंवा त्या सदृश वस्तू. पण या दिवशी लोखंडी नाणे कदापिही उचलू नका, ती टाळा. आता आपण मंगळवारी बघणार आहोत तर मंगळवारी सुद्धा तांब्याचे नाणं, पितळाचे नाणे आपल्याला या ठिकाणी हे शेतीला लाभदायक ठरणार आहे. आता शेतीला लाभदायक ठरणार असल्या असताना आपण एक तांब्याभर पाणी घ्या किंवा बादलीभर पाणी घ्या, गडवाभर पाणी घ्या, कळशीभर पाणी घ्या, त्याच्यात हे वस्तू टाका. दोघी सापडल्या तर फार उत्तम, दोघी टाकून द्या. ते काढून ठेवा घरी आणि ते पाणी सगळ्या शेतभर शिंपडा. शेतीचं उत्पन्न वाढेल, शेतीमालाचा भाव वाढ मिळेल तुम्हाला. तर शेती खरेदीचे योगसुद्धा याच्याने येईल. बांधकाम सुरू असेल तुमच्या घराचं तर बांधकाम मिळेल. तुम्ही भाड्याच्या घरात असाल तर स्वतःच्या घरात जाल. तुम्हाला रक्ताशी संबंधित रोग असला, अनारोग्य असेल तर त्याच्यातून मुक्ती मिळेल. अनेकांचे ऑपरेशनसुद्धा टळतील. फक्त विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा, पैसे लागणार नाही आहे याला. श्रद्धा अढळ असेल त्यांनीच असे प्रयोग करावे किंवा श्रद्धा ठेवून हे कार्य करावे. पैसे तर देण्या घेण्याचा नाही, खर्च होणारच नाही आहे, मग करायला काही हरकत नाही. साधा आणि सरळ उपाय आहे. असं असताना आपण मंगळवारी हा शत्रूचा त्राससुद्धा कमी होणार आहे.
रक्ताचे विकार म्हणजे फार मोठे विकार असतात, त्याच्यातून मुक्ततासुद्धा मिळणार आहे. त्याच्यानंतर आपण बुधवार करूया. बुधवारी तुम्हाला लोखंडी नाणे, पांढरे नाणे, स्टीलचे नाणे किंवा अशा सदृश्य वस्तू लहान सहान सापडल्या तर त्या घरी आणा. तुळशी पाण्यात टाकून ते स्वच्छ करा, धुवून करा. विद्यार्थ्याच्या टेबलावर ठेवा, अभ्यास करा, बुद्धी वाढेल, परीक्षेत यश मिळेल. श्रद्धा आहे, करून ठेवा, मिळेल ना मिळेल हा भाग आपण मनामध्ये आणू नका. आणि त्वचा रोग असतील, पोटाचे रोग असेल, मेंदूचे रोग असतील, पॅरालिसिस असेल, काही असेल, श्रद्धा जबरदस्त ठेवा. भक्कम श्रद्धा असेल तर यश मिळते. तकलादू श्रद्धा ठेवू नका. मला यश मिळेल का, हे होईल का, असे प्रश्नांकित चिन्ह नको. परमेश्वर मला देईल का, परमेश्वर मला मोठं करेल का, परमेश्वर मला मुक्ती देईल का, परमेश्वर यश देईल का, असं विचार करून आपण मंदिरात जातो का? मुळीच नाही. त्याचप्रमाणे आपल्याला ही श्रद्धा ठेवायची आहे. त्याच्यातून तुम्हाला बुद्धी वाढेल, बुद्धी वाढेल, यश मिळवाल, त्वचा पोटाचे विकार नाहीसे होतील, अशा योगात आहे. याचं पूजन करा. गुरुवारी तांब्याचे नाणे, पितळी नाणे असे जर आपल्याला मिळत असेल तर देवघरात ठेवा, लक्ष्मीदायक होईल, विवाह लवकर होईल, हृदयाचे विकार दूर होतील, संतती होण्याविषयी कार्य होईल, संपन्न होईल. तुम्ही जे तीर्थयात्रा वगैरे करता त्याचं फळ मिळत नाही, त्याचं फळ मिळेल, परंतु मात्र वाडवडिलांना घेऊन तीर्थयात्रा करावी, नाहीतर एकटं तीर्थयात्रा करून तुम्ही पुण्याची भागीदारी तर होणारच नाही, परंतु अशुभाची भागीदारी निश्चित व्हाल. ज्यांच्यासोबत आई वडील तेथेच तीर्थयात्रेचे पुण्यलाभी, नाही तर नाही. असो. शुक्रवारी स्टीलचे नाणे, पांढरे नाणे, पांढरे वस्तू जर आपल्याला मिळाले तर किडनी विकार, मूत्रादी विकार, गर्भविकार, डोळ्याचे विकार, दंतविकार याच्याविषयी तुम्हाला आराम पडेल. विवाह होतील, संतती होईल, प्रेमयोग कोणाचे असतील तर ते सफल होतील. आईवडिलांना उचित वाटेल तर आईवडिलांच्या संमतीने प्रेमविवाह तुम्ही करू शकतात. या ठिकाणी त्वचा विकार जे असतील, गंभीर त्वचा विकार असतील, याच्यावरचा उपयोग करून बघा आणि मला त्याचं प्रतिक्रिया, तुम्हाला यश मिळालेलं मला जरूर कळवा. शनिवारी पितळी नाणे, लोखंडी नाणे, वायसर जर आपल्याला मिळाली तर आपल्याला ही पैशाच्या जागी ठेवा, ही लक्ष्मीदायक होईल, तुम्हाला कायद्यामध्ये विजय मिळेल, तुम्हाला सर्व क्षेत्रामध्ये विजय मिळेल, मनातील पूर्ण इच्छा पूर्ण होतील. या दिवशी लोखंडी नाणे आणि पितळी नाणे सापडले तर, पण पांढऱ्या वस्तू सापडल्या किंवा तांब्याची नाणी सापडली तर ती मात्र घरी आणू नका आणि उचलू नका, ती बघू पण नका. अशा योगाचा आपण बघतच असतो. ह्या घटना ज्या आहे त्या संकेत स्वरूपात असतात. संकेत सगळं शकून स्वरूपात जसं आपण पाहतो, स्वप्न स्वरूपात आपण जे पाहतो, त्याच प्रकारचा हा नवीन उलगडा माझ्या पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई यांनी करून ठेवलेला मी तुम्हाला सांगितलेला आहे. ही अनमोल आहे, माझ्या दृष्टीने अनमोल आहे, आपल्यालाही अनमोल ठरणारच आहे. हिचा अनुभव घ्यावा. पुनश्च माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याचं समापन करूया.